रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर मित्रांनो, आपण मागील चार ते पाच दिवसाखाली जे सागवानाचा मिनी ब्लॉग टाकलेला त्यात आपल्याला खूप जणांनी सपोर्ट केला, चांगले आपले व्ह्यू गेले, कमेंट चांगले केले, काय काय जणांनी काय काय जणांनी वाईट केले, ते त्यांच्या संकट असो. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपले सागवानाचे कसं आपण लागवड केली, किती वर्षात फळ आपल्याला आलं, सागवानाचं लाकूड किती दिवसात हातात आलं, आपलं लाक लाकडाचं वजन किती होऊ शकतं, या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सागवानाचं सांगायचं म्हणलं तर तुम्ही बघू शकता सागवान पूर्ण आपण सागवान लिगली आपण सगळं केलेलं आहे. तुम्ही इथे शिक्के देखील बघू शकता, शिक्के ह्याच्यावर कुठलं किती झाड आहेत ते सुद्धा ह्याच्यावर टाकलेले आहेत आकडे वाईज तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही बारकी जी लाकडं आहेत ते सुद्धा त्यांनी नेणार आहेत. आणि जी मोठी तुम्ही लाकडं बघू शकता, असं की नाही तुम्ही म्हणत असाल की मोठ्या लाकडांना वेगळा रेट असतो, बारक्या लाकडांना वेगळा रेट असतो असतो पण आमच्याकडे त्यांनी आता जे आम्ही ज्याला दिलेलं आहे त्यांनी आमच्याकडनं साडेसात रुपयांनी किलो घेतलेला आहे बघा, खरं सांगायचं म्हणलं तर. तर तुम्ही बघू शकता या असं सागवाना झाड असतं, त्यात त्यांनी त्या कलरिंग देखील केलेलं आहे इथे या सागवानावर बघू शकता तुम्ही. तर आणि जे पाला पाचोळा आहे ते आपण कॅनल मध्ये ढकलून परत पेटवून देऊ, म्हणजे आपलं कॅनल देखील स्वच्छ होईल. बघू शकता तुम्ही आपलं कॅनल घाण किती झालाय. सरकार काय इकडे आमच्या कॅनलकडे काय लक्ष देत नाही, पण असं आता शेतकरी असल्यावर काय सगळं चालत राहायचं असं. तुम्ही बघू शकता सागवानाचं झाड हे असे काढून टाकलेले आहेत. आणि मित्रांनो, मेन गोष्ट सांगायची म्हणलं तर काय काय जणांनी कमेंट केली की तुम्ही झाडं तोडून असं काय तुमच्या हाती लागलं. तर खरं सांगायचं म्हणलं तर मित्रांनो बघा, आम्हाला काय असं आम्ही काय मोठा शेतकरी देखील नाव, आम्हाला लयत लय दहा एकर क्षेत्र आहे. त्यात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता आमचे आजोबांनी जुन्या काळात आमचं सागवानात झाडं लावलेले दहा वर्षापूर्वी, ते दहा वर्षापूर्वी झाडं लावलेले, त्यात आम्हाला बघा सांगतो तुम्हाला किती अडीच का दहा रुपयाला त्यांनी झाडं तवा त्या काळात लावलेले, ते आता आमच्या हाती आले, आमचे किती सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होतील, दहा टन निघेल माझ्या अंदाजे. आणि त्यात तुम्ही म्हणता असाल की झाडं कशा पाय तोडले, तर मित्रांनो आमचं एक ते दीड एकर क्षेत्र कमी झालंय. कशामुळे तर ते सागवानाच्या दगीमुळे आमच्या शेतात कायच उगवण नाही. तर कसं काय उगवण तुम्हाला दाखवतो की आता ह्या ठिकाणी आमची सागवान झाडे सगळे उभे होते. त्यानंतर आता तुम्ही आम्ही बघू शकता आता हरभर लावलंय आम्ही इथं, तर ते हरभऱ्याची हाईट बघा आणि ह्याला हरभर किती लागले ते देखील बघा, दोन चार दोन चार हरभर लागले. अख्खं आमचं क्षेत्र तुम्ही बघू शकता असं ऑल क्षेत्र असं अर्धा एकर आमचं ही पडाक पडले. ही पडाक पडून ते पडून आम्ही ह्याला पाणी द्यायचा खूप प्रयत्न केला. ह्यात तुम्ही बघू शकता आम्ही पैप पाथरून खाल्ल्या कडाला पाणी द्यायचा प्रयत्न केला, पण ह्यात काहीच उगवण नाही. हे झालं तर ह्याच्या पलीकडचा प्लॉट देखील तसंच झालाय. असं एक ते दीड एकर आमचं क्षेत्र पडाक पडलंय ह्या सागवानामुळे. तर मित्रांनो असं बी नाही की आम्ही सागवान काढून टाकले आणि आता धरणार नाव, आम्हाला देखील झाडं लावायची, म्हणजे मी बी शेतकरी आहे, झाडं तोडण्याचं मला अजिबात आवडत नाही झाड तोडायला. आणि मी स्वतः घरी तयार केले आंब्याचे झाडे, पन्नास ते साठ आंब्याचे घरी तयार केलेले झाड आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आता जे हे जे तुम्ही बुड दाखवतो तुम्हाला सागवानाचे, हे सागवानाचे तुम्ही बुडे बघतात ना, हे आता नीट क्लीन करून टाकायचं, जे असं आलेलं आहे ना हे सगळं नीट काढायचं आणि ह्याला काव पेस्ट लावून आपण फिरसे धरणार आहोत सागवानाचे. तर हे आपलं प्लॉट चांगला करून घेऊ आपण, म्हणजे याला ऊन पोचलं पाहिजे अशा हिशोबाने आपण यावेळेस सागवानाचे झाडं धरू. पूर्ण जे बुडे दिसते हे सगळं क्लीन करून घेऊ आणि पूर्ण कॅनल आपण एकदा पेटवून देऊ, म्हणजे स्वच्छ होऊन जाईल सगळं आपलं बांध इथे. आणि मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला की आमचं क्षेत्र खरंच पडाक पडलेलं. आणि अजून सांगायचं म्हणलं तर आमची बघा, मी स्वतः झाड तोडायला मला अजिबात आवडत नाहीत. मी आत्तापत्र आमच्या इथले झाड किती लावले तुम्हाला सगळे झाड दाखवतो बघा, स्वतः तयार केलेले झाड तुम्हाला दाखवतो आंब्याचे. हे बघा तुम्ही आंब्याचे झाड लावलेले, की असं की नाही मी त्याला विरुद्ध उत्तर द्यायला लावलं ज्यांनी कमेंट केलं मी झाडं तोडली त्यांना. फक्त तुम्हाला दाखवा म्हणलं मी झाडं तयार केलेली. हे पूर्ण झाडं बघा, हे बघा मी साठ झाडं लावलेली. त्यात उन्हाळ्यात बघा आमचे वीस ते काय तर वीस झाडं आमचे जळून गेले. ते बी कसे पाहिजे तर आमची ऊस इथं ह्या रानात ऊस होता, त्या ऊस तोडीच्या लोकांनी काय काय जणांकडनं ट्रॅक्टर इथे गेला, त्यामुळे थोडीफार झाडं तुटली आमची. आणि ही बाकीची झाडं तुम्ही बघू शकता, ही पूर्ण त्यांना उन्हाळ्यात मी पाठीवर घागर आणून यांना पाणी घातलं तेव्हा ही झाडं चांगली चिटकलीत बघा. आणि अजून घरापाशी तुम्हाला दाखवतो, घरापाशी तर तुम्ही बघू शकता इथनं डायरेक्ट हिरवळ दिसतो ते तुम्हाला, सगळे अख्खी ऑल झाडं लावली घरापाशी सुद्धा मी. तर मित्रांनो क्षेत्र दाखवतो पूर्ण बघा, कॅनलचं क्षेत्र हे बघा, हे पूर्ण कॅनल आहे आता, अख्खा ऑल खालीपत्र कॅनल आहे. ह्या वरच्या कडपत्र ही उंबरी झाड दिसतंय मोठं बघा, ही तोर आपला कॅनल गेला, तिथनं पलीकडचं पूर्ण क्षेत्र बघा इकडं, आणि ही अलीकडचं क्षेत्र आमचं. ह्यात आणि ह्यात फरक बघा तुम्ही, ह्या क्षेत्रात काय उगवलं नाही आणि ह्या क्षेत्रात ऊस बघा कसा आला आपला. काही दुसरा प्लॉट तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर हे बघा पूर्ण प्लॉट, हे कॅनलची घाण बघा. हे आम्ही नाही नाही म्हणलं तर सारखं तुम्हाला मध्ये बी कॅनल साफ केलेला व्हिडिओ टाकलेला मी मिनी ब्लॉग मध्ये, त्यात तुम्हाला सांगितलेलं की कॅनल साफ केलता आज नाही, पण ही बघा सारखीच घाण येते ह्याच्यात. आणि पलीकडे आम्ही कूब लावलाय बघा, कूब तुम्हाला दिसतंय नाही मला माहित नाही, तरी बघा हे अख्खं एवढं क्षेत्र बी पडाक पडलंय आमचं. आता ही सागवान इथनं काढली ती, तर आता बघू काय होतंय पुढं पुढं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मित्रांनो, तुम्ही म्हणता चल मी झाडं धरणार नाही, झाडं धरणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे मी. पूर्ण आपली नाही नाही म्हणलं तर पन्नास ते साठ झाडं मी काढणार आहे, फक्त खालच्या कडे पडाक पडते आणि बाकी क्षेत्रातले पूर्ण आहे असे ठेवणार आहे. आणि मित्रांनो राहिली गोष्ट परमिशनची, तर परमिशनचं सांगायचं म्हणलं तर आम्ही जे सागवान ज्यांना दिले ते परमिशनचं सगळे त्यांच्याकडे आहे, त्यामुळं सॉरी मित्रांनो मला परमिशनचं काय एवढं माहित नाही. आणि मला वाटतं की परमिशन शक्यतो वन विभागाकडेच असते, वन विभागाकडनं परत आपलं ते गावाचं जे म्हणजे पोलीस स्टेशन असतं त्याकडे सुद्धा असतं काय तर थोडंफार, एवढंच मला माहित आहे. तर मला माहिती असतं तर परत तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये मी सांगेलच. पण मी नवीन ब्लॉगर आहे, मी असं बी नाही की जुना ब्लॉगर आहे असं काय नाही. आता आता नवीन नवीन ब्लॉग असतं ते बी टाइम भेटला तर कधी तर काढतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii, आणि माझं बोलण्यात कुठं चुकलं असेल तर मला माफ करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.